नमस्ते सर्वांना, शिवरात्रीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आज आमची फॅमिली कुठं चालली आहे बघा. आवरावरी झाली, येसचं झालंय, दर्शनचं झालंय, पूजा झाली. आता नाना, आई, मी, यश, दर्शन, लखन आम्ही चाललेलो आहे महादेव टेकडी चिंचगाव महादेवाच्या दर्शनाला चाललोय आम्ही. शर्ट वरडते ती घरी, शर्टांना टाकले खायला आणि आम्ही चाललोय दर्शनाला महादेवाच्या. चिंचगाव महादेव टेकडी आमच्या घरापासून एक 5 12 एक 17-18 किलोमीटर अंतरावर आहे, लांब. आम्ही दरवर्षी जातो आणि श्रावणात बी जातो प्रत्येक वाराला. लखन काय अगोदरच येऊन बसला इथे, बघा हाजरी लावली त्यांनी सगळ्यात आधी. कुठं चाललाय?
टेकडीवर.
टेकडीवर चाललाय. दर्शन, ए दर्शू, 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 चावी हाय बाळा, हाय हाय चावी ये. गाडीला चावी आहे. दर्शनची तयारी, त्याने हाताला घेतले चवळ. चले चल की आ होय या. हे बघा, आला दर्शन पळतच. त्याने हाताला घेतलंय चवाळ आणि त्याने आज श्री गणेशाचा शर्ट घातलाय. कुठं चाललोय आपण?
टेकडीवर.
कुठल्या कुठल्या टेकडीवर?
डोंगराच्या.
हा, महादेवाला, चिचगाव टेकडीला. हा दादाला हाक मार. चले दादा. यश आले, पूजा आवरले. पण कसं असतं, बायांना घर लवकर सुटत नाही, किती बी आवरू द्या, सगळं उरकाउरकी केलेलं असतं. तुम्हाला वाटतं बायांना काम घराचे ते खिडकीला आमकं कर, सगळं करून येतोय बाहेर मी. <laughs> घरातनं पायच निघत नाही बाहेर. आले बिचारे तेव्हा. Where is going?
काय म्हणता?
Where is going?
देवाला चाललंय, देवाला.
होय, बर बर बर.
धर, चावी.
चावी का? तू किंग आहे ना थोडका?
नाही, मी नाही, तुम्हीच हाय किंग. सगळं माझ्याच गळ्यात, ही गळ्यातली बी माझ्या गळ्यात, चावी बी माझ्या गळ्यात.
हे बघा, चावीच काय माहित आहे का, ही चावी ज्याच्या गळ्यात असेल ती किंग आहे म्हणून असा माझ्या दर्शनचं म्हणणं आहे.
तुम्हीच किंग.
यश दादा आलाय, आई आली. अरे दादा, आई बसली की पिशवी
दोन पिशव्या घेतल्या.
गबाळ दिले सगळं आई पशी. चला, नाना आला नाही त्या. चला, नाना शर्टाला खायला टाकते ते. तयारी झाली. ए बाबा, पाडशील बाबा, सांडताल शाबू का?
मध्ये बाटली तशीच राहिली पाणी.
हाय ते एक दोन आहे त्या मोठे.
दोन आहे ते बघ बरं, तेवढे बस होते त्या.
नाही तर राहायचं घेऊन तुला.
हा.
फ्रीज मधली आणते.
आणते का? ये घे, धरा, या या घेऊन.
नाही ना, असा याच्या लेकरायची वाटणी सोडायची.
हो. आणि फराळीचं बी तिथं करायचं बरं का दर्शन झाल्यावर. त्याची आम्ही सगळी तयारी केली फराळीचं. हा, बघूया आता तिथे बसल्यावर. आलं नाना पण आलं. चला, ठेवा पिशव्या, ठेवा गाडीत हळूच. हे काही खोंड दोन आहे ती, यांच्याकडे सामान दिलंय आता व्हायला. छोटे छोटे दोन बैल, छोटे बैल रखो अंदर. चलो, सामान अपना अपना सामान रखो.
अरे, पाण्याची पिशवी आहे की ह्याच्यात.
चला बसा. एक अजून एक बाटली आणायला गेली पूजा. पाण्याची बॉक्स आहे खाली, काय गरज नव्हती आणायची. हा बसा राजे, ही तुमचं ठेवा पिशवी. कसा कसा बाजारला चालू पिशवी अडकवते ते ते. ए चंकूट, हे बघ, दर्शन बसायची तयारी केलेली आहे ती हाताळायची सवाळ. दादा, चेपल पायत आहे, खाली ठेवा. काय म्हणतो र? हा, काय तरी म्हणत होता म्हणजे. अरे, आज काय माहित आहे का तुला? शिवरात्र आहे आज, तसं म्हणून लागतं देवाला. हेच आहे तुला. चल चल चल, आणर त्याला धरून चल. चला मंडळी, मग भेटूया आता टेकडीवर. आम्ही आलेलो आहे आता चिचगाव टेकडीवरती आणि अशी गर्दी आहे बघा इथं टेकडीवरती. बघा, ट्रॅफिक झालंय भयान. या अशा गाड्या सगळ्या माळाने गर्दी आता. आणि टमटम मध्ये पूजा ताईच्या ओळखीचं कुणीतरी होतं बरं का. हा, <laughs> पूजाताई पूजाताई म्हणून हाक मारल्या आणि पूजाताईनं लगेच हाय केलं, हाय केलं, बाय केलं. हवाय बाबा पूजाताई तुमची. होय, लय ओळखी आहे त्या तुमच्या. हा, मला कोणी विचारत बी नाही राव.
पुढं निघला
होय, बर बर, चला. पूजा दमली काय?
अजून चालायचं.
एवढं बाकी आहे बघा पुढं जायला.
सारखं येऊन.
आहे ना? हे इथं मंदिर आहे, एवढं भाविक आहे पुढं. आम्ही आलोय आता मंदिराच्या जवळ. माग आईच्या मैत्रिणी आलत्या म्हणून आई थांबली होती माग. राहू दे. दर्शू धर हाताला. दर्शनाला मध्ये घेतलाय. पूजाली दमली? हा. चला मग मंडळी, बघा, दर्शन घ्या महादेवाचं.
दर्शन झालंय बरं का महादेवाचं आणि आम्ही एका ओळीत एका रांगेमध्ये दर्शन केले आणि आता चाललोय आम्ही बाहेर फराळच करायला. ही महादेवाच्या दर्शन आलेले सगळे भक्त मंडळी इकडं फराळाचं असतंय बरं का. दर्शनला प्यायचं आहे सरबत, इथं सरबत वाटायला चालू आहे. ती नानाच्या काकाला बसून सरबत पितोय आणि पूजा इकडं थांबले ते आमच्या वेट करत. इथं प्रसाद वाटप चालू आणि आम्ही सुद्धा प्रसाद घेतो. जरी घरनं जरी आणला असला तरी बी देवाच्या दारामध्ये प्रसाद घ्यावाच लागतो. बगर आहे इथं.
काय हो का इथं समोर आले बघा.
आता आम्ही प्रसाद आणलाय तरी पण यश दर्शनचं म्हणणं आहे की आम्हाला बी घ्यायचं आहे. तेव्हा तिथं रांगेत थांबले, ती पिलटी घेतली त्या तिथं बगर आहे, गोड बगर. यशनं बघा प्लेट घेतली. हा ओके, गेला तर रांगेत उभं राहील. पूजानं घेतलाय, म्हणले एकच घ्या.
आम्ही बी आणला तिथं पण म्हणलं देवाच्या दारातला घ्यावा थोडा प्रसाद म्हणलं.
हा दारात एक प्रसाद थोडासा खावा लागतो आहे का नाही? आपल्याला मिळलंच नाही, <clears throat> आम्हाला माहितच नाही.
मी म्हणलं घ्या आपल्याला.
आम्ही दोघं गेलो आणि तिथं हात करतोय असं काय आहे आमचं. पूजानं आपली प्लेट घेतली आणि घेतली, मग काय आम्ही हात केला मोरी भातोडी वडायची होती.
हातात गरम पडला असतो मग. माझं बी देणं होतं त्या बाबांना हातात पुढा केला.
मग काय पोळला असतं मैंदळ. चला फराळच करूया आता मग. हो का, हे टिफिन आणलाय आपल्याला फराळीचा छोटासा, कसलाय.
आणि उपास आहे छोटासा आहे किती
आणि आता आमची फॅमिली बसलेली आहे इथं फराळाचं करायला. हे बघा चिप्स आणले, बगर आता इथे घेतलेला प्रसाद, ही पापड्या, मिरच्या आणि हा शाबू.
पिलटा पण नाही त्या चमच्याच आणायचा जरा लक्षात नाही आणलाय का?
पूजा काय काय आणलंय फराळीला?
ही पापडे आणले आणि शाबू आणला. तिकडे तिखटाचा आहे मिठाचा आहे.
येस दादा, भूक लागली? दर्शू तुला? हा लखन तुला?
नाही
लखनला बी भूक लागली, सगळ्यालाच भूक लागली तर. आता सगळ्यांनी फराळीचं करायचंय.
एकाचा
इकडं बघा सगळ्यांनी एकदा पाहावे. इकडं बघ पूजा, आय ग बघ इकडं. ये दर्शू इकडं बघ येस.
हा, आणि आता आमचं फराळीचं होतंय.
दर्शन इथं ये, नाही तर तू इथं ये.
शाबू दिलाय मला पहिल्यांदा, पापड्या.
इथं ये तिथं.
येस, तुला काय पाहिजे? बटाटा. बर. नको म्हणतोय दादा फराळीचं कराय. येशू, फराळाचं कराय नको. खवा. बघा, असं मैदान आहे इकडं, डोंगर आहे सगळा. अरे बाळा, पडशील. हे लेकरू. हा, वातावरण मस्त आहे म्हणून आम्ही प्रत्येक वर्षी फराळाचं घेऊन येत असतो इथं टेकडीवरती, कारण खायला काही वेगळीच मजा असते. चला मग खाऊया मंडळी. मिरची मिरची बघितली की तोंडाला पाणी सुटलं. वा, दर्शक बोलो फॅमिलीला आपल्या, या म्हणा, फराळ फराळ करा या म्हणा. चला दादा, त्रिशूल आहे, अर्धाच लागलाय बघा. पूजेला लावलाय. दर्शन बघू, दर्शनला लावलाय. सगळ्यांना लावायचं असतं या. गंध लावतोय आम्ही. आईला लावा. आ आलंय, लागलाय की इकडच. आईला लावा की.
ह्याला ह्याला लावा अगोदर.
यशनं लावलं गड्याच.
आता गेल्यावर आम्ही मग तिथं मंदिरात.
या दुकानामधली कोणती पण एक खेळणी घ्या फक्त 100 रुपयाला. बाजारामध्ये 150-200 रुपयाची खेळणी तुम्ही खरेदी करा. या या महाराष्ट्र धमाका सेल या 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 टेडी घ्या 100 रुपयाला, भाटी सेट घ्या 100 रुपयाला, ट्रॅक्टर सेट घ्या 100 रुपयाला, लेझर घ्या 100.
साडेतीन पॉकेट आहे 50 रुपये, बँकेची झुमका आहे 50 रुपये, ऑक्साईड झुमका.
हा मंडळी, आम्ही आता आलो कुर्डवाडीमध्ये. आमचं देवदर्शन वगैरे झालं आणि आज शिवरात्र, महादेवाचं दर्शन. कसं वाटलं तुम्हाला फॅमिलीला आमच्या सगळ्या, सांगा नक्की कमेंट करून. दर्शन, चल बाय कर. बाय. चला.